जय शिवराय मित्रांनो, मी Shiva sawandkar स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेविषयी अत्यंत महत्त्वाचा अपडेट जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून व सरकारच्या माध्यमातून वेगवेगळे बदल याच्या आता नेमकं अजून काही बदल झाले आहेत, ते नेमके बदल कोणते हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यानंतर तुम्ही पाहिलं असेल याच्यामध्ये तुम्हाला अर्ज भरताना वेगवेगळ्या त्रुट्या असतील, वेगवेगळ्या अडचणी असतील, ह्या येत असतील, परंतु शासनाच्या माध्यमातून जे काही नवीन बदल झालेले आहेत त्याच्याच आधारे तुम्हाला हे ऑनलाईन अर्ज करायचे. याच्या अगोदर जर तुम्ही जे काय ऑनलाईन अर्ज केले असले किंवा म्हणजे याच्या व्यतिरिक्त जर अर्ज केले असले तर तुमचे अर्ज हे सरळ बाद होणार आहेत, याची सर्व लाभार्थ्यांनी नोंद घ्यावी. चला तर बघूयात नेमके याच्यामध्ये काय बदल झाले. याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असाल सर्वात प्रथम तुम्हाला लागणारे महत्त्वाचे कागदपत्र म्हणजे तुमचा आधार कार्ड असेल, बँकेचं पासबुक असेल, राशन कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, उत्पन्न दाखला असेल, वय अधिवास असेल, त्याच्यानंतर हमीपत्र असेल, हे सर्व तुम्हाला डॉक्युमेंट त्या ठिकाणी द्यावे लागत होते. परंतु आता सरकारच्या माध्यमातून हे ॲप्लिकेशन अपडेट करण्यात आलं आहे व त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त आधार कार्ड, त्याच्यानंतर बँकेचं पासबुक आणि राशन कार्ड. राशन कार्ड जर तुमच्याकडे नसेल तर सेल्फ इस्टिगेट म्हणून एक फॉर्म आहे, तर तो फॉर्म तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आणि वय अधिवासच्या जागी तुम्हाला तुमचं मतदान कार्ड असेल किंवा शाळेची टी सी असेल किंवा शाळेचा निर्गम असेल तर तो त्या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हमीपत्र. हमीपत्र तुम्ही जर पाहिलं असेल अगोदरचं जे हमीपत्र आलं होतं आणि आता अपडेट झालेलं हमीपत्र पण अलग आलेलं आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही ऑनलाईन अर्ज करीत असताना पूर्वीचं हमीपत्र टाकीत असाल तर त्याच्यामध्ये वेगवेगळे बदल होताना आपण पाहिलेले आहे. तर तुम्हाला आता जे काही नवीन अपडेट झालेलं हमीपत्र आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला ते अपलोड करायचं आहे. आता ते अपडेट झालेलं हमीपत्र तुम्हाला कुठं पाहायचं आहे तर ते मी तुम्हाला खाली लिंकमध्ये दिलेले आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते डाउनलोड करू शकता व ठिकाणी त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर हे अर्ज भरत असताना घ्यायची सर्वात महत्त्वाची काळजी म्हणजे ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्ही जर अर्ज भरत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला लाभार्थ्याचाच मोबाईल नंबर टाकायचा आहे. कारण स्टार्टिंगला तुम्हाला एकदा मोबाईल नंबरवर ओ टी पी जातो, परत एकदा सेल्फ व्हेरिफिकेशनमधून ओ टी पी जातो. तर अशा प्रकारे दोन ते तीन वेळेस जो काय ओ टी पी येतो तर तो ओ टी पी तुम्हाला फक्त लाभार्थ्याचा टाकायचा आहे. या ठिकाणी जर एकाच नंबरवर तुम्ही एक दोन तीन असे अर्ज भरीत असाल तर ते सुद्धा अर्ज या ठिकाणी बाद होणार आहे, याची पण सर्व लाभार्थ्यांनी नोंद घ्यावी. याच्यानंतर आता लवकरच या अर्जाची पडताळणी होणार आहे व पंधरा ऑगस्टच्या दिवशी पहिला हप्ता हा महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता हा याच्यासाठी जमा होणारं खातंसुद्धा कोणतं असणार आहे, याच्यामध्ये डी बी टी मार्फत तुमचे पैसे जमा होणार आहेत. डी बी टी म्हणजे काय, अर्थात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे शासनाच्या माध्यमातून आलेला सर्व पैसा हा सरळ लाभार्थ्याच्या खात्यामध्ये जमा करणे, याला डी बी टी म्हणतात. आता नेमकं हे डी बी टी खातं तुमचं कोणतं आहे, हे कसं चेक करायचं याची पण माहिती आपण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. चला तर भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.